श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीचा आज गडहिंग्लज येथे हजारोंच्या संख्येने उपस्थितीत सभासदांसोबत जाहीर सभा झाली. प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्याने नेटके नियोजन श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीने लावलेले पाहावयास मिळाले. जवळपास पाच ते साडेपाच हजार सभासदांचे मतदान हे गडहिंग्लजमधून आहे. आज या सभेला प्रमुख उपस्थित म्हणून गोकुळचे संचालक व संताजी घोरपडे कारखान्याचे चेअरमन नावेद मुश्रीफ उपस्थित होते. नावेद मुश्रीफ यांनी उपस्थित सभासदांना यावेळी मार्गदर्शन केले.
अतिउत्साही लोकांच्यामुळे ही निवडणूक सुधीरभाऊ लागली. आज आपण त्या निवडणुकीला सामोरं गेलेलो आहे. मी खास करून रवींद्र आपटे साहेबांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी फार मोठं मन या ठिकाणी दाखवलं आणि जो कारखाना चालवणार आहे म्हणजे मुश्रीफ साहेब असतील, राजेश पाटील साहेब असतील, के पी साहेब असतील, यांच्या हातातच हा कारखाना आपण द्यावा ह्या साध्य हेतून रवींद्र आपटे साहेबांनी जे आम्हाला हत्तीचं बळ या ठिकाणी दिलं त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी मानतो. मगाशी काशीनाथ अण्णांनी सांगितलं हे खरं आहे की कारखाना आजरा कारखाना एन पी एत गेल्यानंतर कुठलीही बँक अर्थसहाय्य करायला तयार नव्हती. त्यावेळी संताजी घोरपडे कारखान्याला ज्यावेळी खातं उघडायला पैसे दिले त्याचवेळी तुम्हाला लोन जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा आणि Raigad D C C bank असेल, या अनेक दोन तीन डी सी सी बँकेने तुम्हाला त्या ठिकाणी लोन दिलं, नाहीतर कारखाना हा त्याचवेळी बंद पडला असता, अशी अवस्था त्यावेळी कारखान्याची होती. परंतु मुश्रीफ साहेब असतील, राजेश पाटील साहेब असतील आणि आमचे सर्व राष्ट्रवादीचे सर्व संचालक मंडळ असेल, ह्या सर्वांनी अतोनात प्रयत्न करून हा कारखाना चालला पाहिजे, टिकला पाहिजे, ही आजऱ्याची आपली मातृसंस्था आहे, ही ऊर्जित अवस्थेत आली पाहिजे म्हणून जे प्रामाणिक त्या ठिकाणी प्रयत्न केले म्हणूनच हा कारखाना त्यावेळी वाचला. आणि आता इथून पुढं जरी हा कारखाना टिकवायचा असेल तर तुम्ही रवळनाथ शेतकरी विकास आघाडीला परवा बिद्रीला कसं विमानानं टेकऑफ घेतलंय तसं येत्या सतरा तारखेला उच्च भरारी घेण्यासाठी पुन्हा एकदा विमान या चिन्हासमोरील शिक्के मारून प्रचंड मताधिक्यानं तुम्ही निवडून द्यावं अशी कळकळीची विनंती आज मी या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो, राधकांना या ठिकाणी मी करतो. आज आम्ही मुद्दामून गोकुळचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित ठेवले सुधीर भाऊ, कारण की दंडुकशाही तुमच्या आजऱ्या तालुक्यात चालू आहे असं आम्हाला कळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आता आजऱ्या तालुक्याचे कर्मचारी आता कोणाचे, आम्ही कोणी त्यावेळी भरती केलं, आम्ही आता नवीन संचालक आहे, सगळे रवींद्र आपटे साहेबांचे.
देशालाही धक्का लागणार नाही, एवढी जबाबदारी आज या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी मी आश्वासन करू इच्छितो. काही अडचण आली तर मला येऊन भेटा, मी आहे, बापू आहे, तुमच्या अडचणीला आम्ही हाकेला उदवण्यासाठी आम्ही उभं राहू, एवढी ग्वाही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. साहेबांची तरी टीम चालूच आहे. सतीश पाटील साहेब आमचे कडगाव कौलगे मतदारसंघामध्ये तेराशे सदुसष्ट सभासद आहेत, त्यामध्ये हजारचं तर लीड आम्हाला मिळालं पाहिजे पाटील साहेब, त्या पद्धतीनं, कारण की अनेक छुप्या युत्या तुम्हाला त्या ठिकाणी मदत करायला लागलेत असं कानावर आलं आहे आमच्या गडहिंग्लज कारखान्यातल्या, त्यामुळं हजारचं तर लीड मिळण्यामध्ये मला काय वाटत नाही इथे शंका आहे. जास्तीत जास्त मताधिक्याने हे पॅनेल निवडून येईल अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी सर्व उमेदवारांना या ठिकाणी देतो. आपण सर्वजण आजच्या बैठकीला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.